महायुतीचे उमेदवार संजना जाधव यांनी मंगळवारी नागज सर्कलमधील गावांना दिलेल्या भेटीदरम्यान मतदारांशी संवाद साधला आहे. यावेळी त्यांनी विरोधी पक्षावरही टीका केली. त्या म्हणाल्या, विरोधकांकडून खोटेनाटे आरोप करून जनतेची दिशाभूल केली जाते. त्यांच्याकडे विकासाचे कोणतेही व्हिजन नाही. आपल्या महायुती सरकारने पैसे दिले, रस्ते केले, सर्व ग्रामीण भागात विकासाच्या योजना पोहोचवल्या. संजना जाधव यांनी जमडी, उपळा तांडा, टिकाराम तांडा, सोनेवाडी, गोपेवाडी, शिवतांडा, सोनेवाडी आदी गावांना भेट देऊन मतदारांशी संवाद साधला. यावेळी प्रचारसभेत गावातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन आणि सदस्य तसेच शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई काँग्रेसचे सर्व अधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.